राज्यभरामध्ये सुनील तटकरे राष्ट्रवादी Congress पक्षाचा अध्यक्ष का फिरतो? माझा लोकसभेचं अधिवेशन आज सुरू झालं. उमेश, तुम्ही लक्षात घ्या, तुम्हाला अनेक वेळा अनेक गोष्टी माहिती असतात, पण तुम्ही बोलता असं नाही, आणि ज्याला माहिती नसतात त्या बोलण्याचा प्रयत्न करत असतात. पण तुम्हाला मी सांगतो, आज अधिवेशन टाळून मी या ठिकाणी राहिलो कारण पश्चिम भागातली सुरुवात मला सोलापूरपासून करायची होती, म्हणून आजचा दिवस मी लोकसभेपासून थांबलो. उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा राष्ट्रवादी Congress पक्षाचा बालेकिल्ला कसा बनू शकेल हे प्रयत्नपूर्वक काम तुम्हाला मला त्या ठिकाणी करावं लागेल. बरं झालं, आता तुम्ही संघटनेची रचना कशी करावी हे तुम्ही सांगितले.
कसा हलत नाही.
फोटो टाकला नाही टाकला तरी चालेल,
बॅगवर ठेव, याच्यावर ठेव करतो.
तुम्हाला नाही बोलत दादा, मी जनरल बोलतो, अंगावर कशाला घेताय? माझ्या जागेवर बसलात हे विसरू नका. भान रखो कभी कभी ऐसे घर बैठो बैठो आता बसून. अरे मी देतो ना परवानगी, अरे मी देतो ना. आता काय हसतो काय आता मी?
ए दादा, ए मिलिंद, मिलिंद, त्या खुर्च्याला घ्या बाजूला.
किती वर्ष झाली काय नवीन काय? पण एका तरुण कार्यकर्त्याला संधी दिल्याच्या नंतर तो संघटनेमध्ये कशा पद्धतीने बदल करू शकतो त्याचं चित्र आजचा कार्यक्रम आहे हे सुद्धा.